भरता सवे शत्रुघ्न रघुनंदन पावया.
उदबत्तीच घरात लावल्यानंतर जितका वास येतो आणि त्या वासाचा सगळीकडे त्या ठिकाणी घमघमाट करतो आणि आपल्याला वाटतं की आपल्या घरामध्ये किती आज आनंद आहे. त्याच्यापेक्षा आनंद जसं सूर्य उगवल्यानंतर सूर्याचं तेज जसं त्या ठिकाणी पृथ्वीवरती पडल्यानंतर आनंद होतो आपल्याला की आज सूर्य उगवला आणि त्याचा चेहरा उजळून दिसतोय, तशा पद्धतीने प्रभू रामचंद्राचा चेहरा पाहण्यासाठी, त्यांचा देह पाहण्यासाठी या दोघांना अतिशय त्या ठिकाणी आनंद झालाय. कधी एक बार त्यांना पाहतोय अशी त्यांची अवस्था त्या ठिकाणी झाली आहे.
श्रीराम सौमित्रार्या सीतान भरता झाला से देखतान उल्हास नसड नित चित्तान प्रेमा सुवस्थानावर.
आता एकट्यालाच पाहायचं होतं का? नाही, प्रभू रामचंद्राला पाहायचं होतं, लक्ष्मणाला त्या ठिकाणी पाहायचं होतं. त्याचबरोबर आदिमाया शक्ती जी रामाची पत्नी आहे, भरत शत्रुघ्नाची भावजई आहे, त्यांना सुद्धा पाहायचं होतं हे. त्यामुळे या दोघांना वाटत होतं कधी एक बार या तिघांना आम्ही पाहू, कारण आमच्यापासून बराच दिवस झाले दूर गेले, मनामध्ये काय खात असतील, काय कुठं राहत असतील, काय करत असतील, अशा पद्धतीचं त्यांना वाटत होतं. इतका प्रेम आणि आनंद यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी दाखलेला आहे म्हणून सांगितलं गेलं.
लावण्या धरिले दृढ चरण सवेची घातले लोटांगणा श्रुधारा स्रवती नयना प्रेम शत्रुघ्ना लागला पायी.
अश्रुधारा आहे त्या अश्रुधारा, अश्रुधारा नाही त्या. बघा काय झालं त्या ठिकाणी, ज्या वेळेस त्या ठिकाणी पाहिलं गेलं, प्रभू रामाला पाहिलं गेलं, त्यांच्या पायावरती त्या ठिकाणी डोकं टेकवलं गेलं. अतिशय काय केलं, डोकं त्या ठिकाणी पाहिलं गेलं, त्यांना त्या ठिकाणी नमस्कार केला गेला आणि डोळ्यामधून त्या ठिकाणी आनंद अश्रू त्या ठिकाणी होऊ लागला. आपल्या सुद्धा बघा चांगला आनंद झाला कधी कधी आपल्या डोळ्यातून आनंद येतो, दुःख झालं तरी दुःख अश्रू येत असतात. तशा पद्धतीनं या भरताच्या आणि शत्रुघ्नाच्या डोळ्यामधून आनंदाच्या धारा या प्रभू रामचंद्राच्या पायावरती त्या ठिकाणी असणारं थेंब त्या ठिकाणी पडतात म्हणून सांगितलं गेलं.